काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलूं पद्मकरेण शङ्खं चक्रं त्रिशूलं डमरुं गदांचं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद प्रभूंची अमृतवाणी, भाग तिसरा. श्रीपाद प्रभूंनी काशीनगरात अनेक महापुरुषांना आशीर्वाद दिले. त्यांना हवे असलेल्या योगसिद्धी प्राप्त करून दिल्या. ते ऋषी समुदायास उद्देशून म्हणाले, मी नरसिंह सरस्वती नावाने अजून एक अवतार घेणार आहे. मी पीठिकापुरी अदृश्य होऊन काशी क्षेत्री येण्याचे कारण हे महापुण्य क्षेत्र आहे. सिद्ध संकल्पांची येथे पूर्तता होते. मी दररोज गंगेत स्नान करण्यासाठी योगमार्गाने येत असतो. मी नरसिंह सरस्वती अवतारात येथेच संन्यास दीक्षा स्वीकारणार आहे. येता शत येत्या शतकात क्रियायोगाचे ज्ञान इच्छिणाऱ्या गृहस्थाश्रमी लोकांना बोध करण्यासाठी श्यामचरण नावाच्या एका साधकाला येथे मी काशीत जन्म घेण्याचा आदेश देत आहे. या वक्तव्यानंतर श्रीपाद प्रभू ऋषी संघाबरोबर योगमार्गाचे अनुसरण करीत बद्रीनाथ वनात येऊन पोचले. तेथे त्यांनी नरनारायण गुहेत अनेक शिष्यांना क्रियायोगाची दीक्षा दिली. तेथून ते बारा कोस अंतरावर असलेल्या उर्वशी कुंडाजवळ आले. ऋषी गंगेत त्यांनी स्नान केले. तेथे पाच हजार वर्षापासून तपस्या करीत असलेल्या सर्वेश्वरानंद नावाच्या महायोग्यास त्यांनी आशीर्वाद दिला. येथून ते नेपाळ देशात गेले. तेथे एका पर्वतावर श्रीराम नामाच्या ध्यानात मग्न असलेले हनुमंतास श्रीराम, सीता, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या सर्वांचे एकत्रितपणे त्यांनी दर्शन घडविले. श्रीपाद प्रभूंनी हनुमंतास म्हटले, अरे हनुमंता, तू रामनामाचा किती कोटी जप केलास याचा अंदाज लागत नाही. इतक्या थोड्या काळात तू रामनामाचा एवढा महान जप केलास की चित्रगुप्ताला सुद्धा त्याचा हिशेब ठेवणे अशक्य झाले आहे. श्रीपाद प्रभू हनुमंतास पुढे म्हणाले, तू कलियुगात अवतरित हो, जितेंद्रिय होऊन सर्वांना वंदनीय होशील. हनुमंताने विचारले, प्रभू, मी कोणत्या स्वरूपात अवतार घ्यावा ते मला सांगा. श्रीपाद प्रभू म्हणाले, ते मंद हास्य करून म्हणाले, तू शिवांश रूपाचा रामभक्त हो. अरबी भाषेत अल म्हणजे शक्ती आणि आहा म्हणजे ती शक्ती धारण करणारा, म्हणून अल्लाह म्हणजे शिवशक्ती स्वरूप असा त्याचा अर्थ आहे. इतकी वर्षे सीतापती श्रीराम म्हणून माझी सेवा केलीस. आता यवन जातीच्या लोकांनी अंगीकार करण्यास योग्य असा शिवशक्ती स्वरूप अल्लाह नावाने माझी आराधना कर. हनुमंत श्रीपाद प्रभूंना म्हणाला, प्रभो, मी तुम्हाला सोडून कोणत्याही परिस्थितीत राहू शकत नाही. तुमचे आणि माझे गोत्र एकच आहे, त्यामुळे मी तुमचा पुत्रच आहे, होय ना? श्रीपादांना मोठ्या श्रीपादांनी मोठ्या प्रेमाने हनुमंतास आलिंगन दिले आणि म्हणाले, हनुमंता, तू देहबुद्धी सोडून दे, तू माझाच अंश आहेस. हनुमंत म्हणाला, प्रभो, मी याचा अंगीकार करतो की मी तुमचाच अंश आहे. मी तुमचे कार्य करून नंतर मूळ तत्वात विलीन होऊन जाईन. तेव्हा अंश अवतारही पूर्णपणे नष्ट होईल. अंश अवतारात मूळ तत्व निरंतर माझ्यासोबतच राहील. ती तत्वे ज्यावेळी फोफावतील त्यावेळी तुमच्या शक्ती संपदा मूळ तत्वासी मला धरून ठेवा. हनुमंताचे हे वक्तव्य ऐकल्यावर प्रभू म्हणाले, अरे अरे हनुमंता, तू फार बुद्धिमान आहेस. ज्या माझ्या शक्ती आहेत त्या सर्व तुझ्याच तर आहेत ना. मी नरसिंह सरस्वती अवतारात अवताराची अंती श्रीशैल्याजवळील कदलीवनात तीनशे वर्षपर्यंत योग समाधीत राहीन. त्यानंतर प्रज्ञापूर येथे स्वामी समर्थ या नावाने प्रसिद्ध होईन. हा अवतार समाप्त करतेवेळी साई रूपाने तुझ्यात अवतरित होईन. त्यावेळी तू एका समर्थ सद्गुरूंच्या अवतारात प्रसिद्धी पावशील. यानंतर हनुमंत म्हणाला, प्रभू, मी तुमचा सेवक अल्लाह मालिक आहे असे म्हणत संचार करीन. मी तुमच्या स्वरूपात आणि तुम्ही माझ्या स्वरूपात बदलल्यास आपणातील अद्वैत सिद्ध होईल. याप्रमाणे आपण मला दत्तप्रभूंच्या सायुज्यतेचा प्रसाद द्या. श्रीपाद प्रभूंच्या आदेशानुसार कालपुरुष त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहिला. श्रीपाद प्रभू म्हणाले, हे कालपुरुषा, हा हनुमंत कालातीत आहे. मी त्याला माझी सायुज्यता प्रसाद रूपाने दिली आहे. त्याला त्याला नाथ असे संबोधन देत आहे. आतापासून तो साईनाथ या नावाने संबोधला जाईल. आज दत्त जयंती साजरी करूया. हनुमंतातील चैतन्य दत्त स्वरूपात प्रकट झाले. हे पाहून ऋषी समुदाय श्रीपाद प्रभूंकडे आश्चर्याने पाहू लागले. त्याचवेळी हनुमंताच्या शरीरातील जीवाणूंचे विघटन झाले आणि त्यातून अनुसया माता प्रकट झाली. ती श्रीपाद प्रभूंना म्हणाली, बाळा कृष्णा, तू किती उत्तम मुलगा आहेस. तुला जन्म दिला त्यावेळी सर्वसाधारण मातेला होणाऱ्या प्रसव वेदना मला झाल्या नाहीत. मातेला अशा वेदनेमध्ये सुद्धा एक प्रकारचे सुखच असते, त्यात माधुर्याची अजून अनुभूती येत असते. परंतु तुझ्या जन्माच्या वेळी मी या सुखापासून वंचित राहिले. तू माझ्या पोटी पुन्हा जन्म घेणार आहेस ना?
ही तुझी वैष्णवी माया मला समजत नाही. यावर श्रीपाद म्हणाले, माते, पुत्राने मातेची धर्मबद्ध इच्छा पूर्ण करावयाचीच असते. तुझ्या गर्भातून प्रकट झालेला हा हनुमान आहे, त्याला माझी सायुज्य स्थिती प्राप्त करून दिली आहे. एका प्रकारे सांगायचे म्हणजे माझ्या मायेने मी तुझ्या पोटी पुन्हा जन्म घेत आहे. थोड्याच वेळात तुला तीव्र प्रसव वेदना प्रारंभ होतील. यानंतर अल्पकाळातच अनुसया मातेने तीन शिरे असलेल्या दत्तमूर्तीस जन्म दिला. थोड्याच वेळात ती मूर्ती अंतर्धान पाहून तिच्या मांडीवर एक शिशु प्रकट झाला. त्या नवजात शिशूला अनुसया मातेने स्तनपान करविले. ही घटना घडल्यानंतर थोड्याच वेळात हनुमंताचे स्वरूप दिसले. त्यांच्या समोर श्रीरामचंद्र प्रभू सीता मातेसह उभे होते. त्यावेळी हनुमान आपल्या आराध्य देवतांचे दर्शन प्राप्त करून अत्यंत आनंदित झाला आणि त्याने दोघांना साष्टांग नमस्कार केला. तो सीता मातेस म्हणाला, माते, तू मला अत्यंत प्रेमाने व वात्सल्य भावाने एक माणिक मोत्याचा हार दिला होतास. त्या हारातील माणिक मोत्यात श्रीराम शोधण्यासाठी मी दगडाने ते माणिक मोती फोडले, परंतु त्यात श्रीराम दिसले नाहीत, म्हणून मी तो हार फेकून दिला. या महान अपराधाची मला क्षमा कर. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, देवाच्या सानिध्याशिवाय कोणतेही कार्य पूर्ण पूर्ण होत नाही. तो माणिकांचा हार मी व्यवस्थित ठेवला आहे. तो हार दत्तस्वरूप आहे, यात शंकाच नाही. माझ्याच माझ्यात असलेल्या आत्मज्योतीने मी त्यात प्राण ओतले आहेत. तो माणिकाचा हार गुरुस्वरूपाच्या दिव्य तेजाने तळपत आहे. तो गुरुस्वरूप माणिक प्रभूंच्या स्वरूपात विश्वविख्यात होईल. एवढे बोलून श्रीपाद प्रभूंनी आपल्या वाणीस विराम दिला. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद प्रभूंचे माता पिता सुमती महाराणी आणि अप्पलराज शर्मा आपल्या पुत्राच्या भेटीची अत्यंत उत्सुकतेने प्रतीक्षा करीत होते. त्यावेळी प्रभू कुरगड्डी या क्षेत्री होते. श्री श्री व्यंकटप्पा या श्रेष्ठी आणि श्री बापनाचार्युलू यांच्याबरोबर सर्वांनी मिळून अठरा घोडागाड्या ठरविल्या. त्यात बसून सामानासह एका शुभदिनी त्यांनी प्रातःकाळीच प्रयाण केले. पिठिकापुरम ते कुरगड्डी हे अंतर बरेच असल्याने प्रवासात कित्येक दिवस लागणार होते. परंतु श्रीपाद प्रभूंच्या कृपाप्रसादाने पिठिकापुरमहून सकाळी निघालेल्या गाड्या दुपारचे साडेबारा वाजेपर्यंत पंचदेव पहाड या स्थानापर्यंत येऊन पोचल्या. त्या कशा पोचल्या याचे सर्वांनाच आश्चर्य वाटत होते. सर्वजण नावेत बसून नदी ओलांडून कुरगड्डीस येऊन पोचले. हे स्वप्न आहे का वस्तुस्थिती आहे याचाच त्यांना भ्रम पडला होता, परंतु ती वस्तुस्थितीच होती. सर्वजण श्रीपाद प्रभूंच्या दरबारात गेले. सुमती मातेने मोठ्या प्रेमाने श्रीपाद प्रभूंना आपल्या हृदयाशी धरले. तिच्या नयनातून आनंदाश्रू ओघळत होते. ते श्रीपाद प्रभूंच्या पाठीवर पडत होते. श्रीपाद म्हणाले, आई, तू निर्गुण निराकार असलेल्या परतत्वाच्या मुलाची माता आहेस. तू अनुसया मातेप्रमाणे पतिव्रता शिरोमणी आहेस. असे म्हणून सुमती मातेचे त्यांनी अश्रू पुसले. श्रीपाद प्रभू बापनाचार्युलूंना म्हणाले, आजोबा, तुम्ही श्रीशैल्यावर एक महान यज्ञ करून सूर्यमंडळातील तेज शक्तिपातद्वारा आकर्षित केले होते. तसेच मी अवतार घ्यावा म्हणून भारद्वाज मुनींनी अत्यंत आर्तभावाने प्रार्थना केली होती. त्यांना दिलेल्या वचनाच्या पूर्ततेसाठी मी हा अवतार धारण केला आहे. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आजोबा, तुम्ही पूर्वी लाभादी महर्षी नंद भास्कराचार्य या रूपात असताना मी प्रत्येक वेळी तुमच्यावर कृपा केली. आता बापनाचार्युलूंच्या रूपात आला आहात आणि आता मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात भावविभोर होऊन आलो आहे. यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही. यानंतर श्रीपाद प्रभू श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठी यांच्याकडे वळून म्हणाले, आजोबा, मी पूर्णप्रज्ञ असून प्रत्येकाच्या कर्मधर्माप्रमाणे ज्याचे त्याला फळ देत असतो. माझ्यातून निघालेला लहानसा किरण सुद्धा पृथ्वी सहन करू शकत नाही. थोडीशी कुंडलिनी शक्ती जागृत केली तरी तुम्ही ती सहन करू शकत नाही. त्यामुळे मी माझ्याच मायेमध्ये स्वतःला सुरक्षित ठेवतो. जेव्हा गरज पडेल तेव्हा मी असाधारण कार्य करू शकतो. मी करू शकणार नाही असे कोणतेच कार्य नाही. तुम्हा सर्वांना पिठिकापुरमहून इतक्या थोड्या वेळात पंचदेव पहाड ग्रामापर्यंत आणण्यामागे मी दत्तप्रभूच आहे हे तुम्हास कळावे हाच उद्देश होता. श्रीपाद प्रभूंच्या आजी म्हणाल्या, अरे बाळा, तुझा थाटामाटात साजरा झालेला विवाह सोहळा पाहण्यासाठी आमचे डोळे आतुर झाले आहेत. तुझ्या कपाळावर लग्नाचा टिळा लावून मुंडावळ्या बांधलेला, सर्व शृंगारांनी नटलेला नवरदेव आम्हास पाहायचा आहे. श्रीपाद म्हणाले, आजी, अवश्य तुमच्या इच्छा पूर्ण होतील. मी कल्की अवतारात संबळ गावात जन्म घेईन. त्यावेळी पद्मावती नावाच्या अनघालक्ष्मी बरोबर मी विवाह करीन, परंतु यासाठी काही काळ लागेल. तुमची इच्छा मात्र अवश्य पूर्ण करीन. यानंतर व्यंकट सुब्बम्मा श्रीपाद प्रभूंना म्हणाली, हे कान्हा, तू माझ्या हाताने दूध, दही, साय, लोणी खाऊन खूप दिवस झाले. माझ्या हाताने खाऊ घालण्याची माझी तीव्र इच्छा आहे. श्रीपाद म्हणाले, आजी, तू अवश्य खाऊ घाल. मला सुद्धा आपल्या हाताने खाण्याचा कंटाळा आला आहे. तुम्ही पिठिकापुरमहून येताना दूध, दही, लोणी आणणार असे मला कळले.
तेवढ एवढ्या लांबच्या प्रवासात ते चांगले राहावे म्हणून मी तुमच्या वात्सल्य प्रेमाने बंदित होऊन अशी लीला केली की ते जसेच्या तसे चांगले राहावे यासाठी मी किती कष्ट सहन केलेत म्हणून सांगू. इतक्या दुरून अठरा घोडागाड्यांना पंचदेव पहाडपर्यंत आणणे सामान्य आहे काय? माझे सारे अंग ठणकत आहे. माझ्या हातावर किती वळ उमटले ते बघा. खरोखरी श्रीपाद प्रभूंच्या हातावर फोड आले होते. व्यंकट सुब्बम्माने अत्यंत मृदूपणे श्रीपाद प्रभूंच्या हाताला लोणी लावले आणि अंगास गरम पाण्याचा शेक दिला. खरोखरी श्रीपाद प्रभूंच्या लीला मोठ्या अगम्य असतात. यानंतर राजमा राजमंबा म्हणाली, हे कृष्णा, तुझा आवडता हलवा करून तो चांदीच्या पात्रात घालून आणला आहे. तू जवळ ये, मी तुला खाऊ घालते. श्रीपाद प्रभूंच्या तीन आजींनी मिळून त्यांना तो अतिमधुर हलवा खाऊ घातला, परंतु त्या पात्रातील हलवा संपतच नव्हता. नंतर श्रीपाद प्रभूंनी स्वतः आपल्या हातांनी तो हलवा बहिणी, बंधू, मेहुण्यांना खाऊ घातला. सर्वांनी खाल्ल्यानंतर सुद्धा राहिलेला हलवा गाडीवान आणि घोड्यांना देण्यास सांगितले. यानंतर अप्पलराज शर्मा म्हणाले, बाळा, तू दत्त प्रभू असल्याचे न कळल्यामुळे आमच्या हातून न कळत झालेल्या अपराधांची क्षमा कर. तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले, तात, आपण माझे पिता आहात. पित्यास पुत्राने क्षमा करायची असते काय? तुम्ही मला पूर्वीप्रमाणेच आपला मुलगा समजून वात्सल्य अमृताचा सतत वर्षाव करीत राहा. तसेच माझ्या अभु अभ्युदयाची आकांक्षा करा. यावेळी श्री व्यं व्यंकावधानी आणि त्यांच्या धर्मपत्नींच्या डोळ्यात अश्रुधारा वाहत होत्या. त्या पाहून श्रीपाद प्रभू म्हणाले, मामा, आपले बंधन शाश्वत स्वरूपाचे आहे. मी केवळ तुमचाच जावई आहे असे नाही, तर तुमच्या वंशातील जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीचा मी जावाईच आहे. मी माझ्या दिव्य लीलांनी तुम्हाला सुखवीत जाईन. कल्की अवताराच्या वेळी पद्मावती देवीचा बंधू स्वरूपात स्वी स्वीकार करून वधू स्वरूपात स्वीकार करून तुमची मनोकामना पूर्ण करीन. सुमती महाराणीचे दुःख दूर करीन. ती तिचा लाडका पुत्र सर्व पुत्रांप्रमाणे नवरदेवाच्या स्वरूपात नटलेला न पाहता एका यतीच्या रूपात वैराग्य धारण केलेला पाहून ती दुःखी झाली आहे. नंतर श्रीपाद आपल्या मातेकडे वळून म्हणाले, आई, तू आणि अनुसया माता मला वेगळ्या वाटतच नाहीत. तुम्हा दोघींच्या मनोकामना मी कल्की अवतारात पूर्ण करीन. आई, तुझ्या गर्भातून जन्म घेतल्याने मी केवढा महान झालो होते बघ ना. तुझ्या वात्सल्य अमृतानेच माझे भरण पोषण झाले आहे. माझी बहीण वास वासवीने केवढे महान कार्य केलेस बघ. मला भूक लागली असताना माझे लहान बालकात रूपांतर करून अनुसया मातेजवळ दुग्धपान करण्यास पाठविले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, भविष्यकाळात माझा दरबार पक्क्या इमारतीत परिवर्तित होईल. यात गोधन सुद्धा असेल. त्यात माझ्या कित्येक लीला प्रदर्शित होतील. हा माझ्या डोळ्यांनी पाहिलेला भविष्यकाळातील अनुभव आहे. एवढे बोलून श्रीपाद प्रभूंनी मौन धारण केले. तेथे जमलेल्या पिठापुरमहून आलेल्या सर्व भाविकांना गाढ निद्रा लागली. थोड्या वेळातच ते सर्व अदृश्य झाले. त्यावेळी आश्चर्याने पाहत असलेल्या शंकरभट्टास श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या सानिध्यात कोणतीही राक्षसी माया कार्य करू शकत नाही. मी त्या सर्वांना सुरक्षित रीतीने पीठिकापुरम नेऊन पोचविले आहे. ही एक महान अनुभूती होती. मला जे ज्या भावाने बसतात त्याच भावाने मी त्यांचे रक्षण करतो. हे माझे व्रतच आहे. एवढे बोलून श्रीपाद प्रभू ध्यानस्थ झाले. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. एकदा सर्व भक्त मंडळी जमली असताना श्रीपाद प्रभू म्हणाले, पितरांचे विधियुक्त श्राद्ध केल्यास त्यांना शांती लाभून मुक्ती मिळते. अष्टादश वर्णातील सर्वांना त्यांच्या धर्मकर्माप्रमाणे फळ भोगावे लागते. त्यात पश्च पक्षपात दृष्टी नसते. आज मिळालेली सुसंधी नेहमी मिळेलच असे नाही. माझ्या पुढच्या अवतारात मला थोडे कठीण वर्तन करावे लागेल. भक्तगण ज्यावेळी आपल्या गुरुदेवांना नमस्कार करतात तेव्हा गुरु तो नमस्कार आपल्या स्वतःच्या गुरूंना पोहोचवितात आणि ते त्यांच्या गुरूंना. याप्रमाणे आपण आपल्या गुरूंना केलेला एक नमस्कार अनेक गुरूंना पोचतो. प्रत्येक शिष्यास गुरूंचा आशीर्वाद लाभतो. गुरूंच्या आराधनेने इहलोक आणि परलोक दोन्ही प्राप्त दोन्हींची प्राप्ती होते. श्रीपाद प्रभू आपल्या भक्तांना सांगत, साधकांनो, आपल्या हृदयामध्ये भगवंताचे नामच भरून सदाचाराने राहून विहित कर्म करीत राहावीत. प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे वर्तन करून त्यायोगे पूर्वीच्या पापांचा क्षय करून त्यानंतर पुण्यकर्म करून त्याचा कर्ताभाव स्वतःकडे न घेतल्यास त्या कर्माचे शुभफळ प्राप्त होते. श्रीपाद प्रभूंच्या या दिव्य वचनांचे पालन केल्यास आपला जीवन आपली जीवन नौका या भवसागरातून सुलभ सुलभतेने पैलतीरी पोचेल यात तिळमात्र संदेह वाटत नाही. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
एकदा सर्व शिष्यमंडळी श्रीपाद प्रभूंच्या समोर बसली असताना ते म्हणाले, मानवास आपल्या वाकदोषापासून मुक्त होण्याचा या कलियुगात नामस्मरण हा एकच मार्ग आहे. भगवंताच्या नामस्मरणाने वायुमंडळ शुद्ध होते. मी कुरगड्डी येथे नामस्मरण महायज्ञाची सुरुवात करणार आहे. या नामाबरोबर श्रीकार सुद्धा जोडणार आहे. यामुळे चिरस्थायीपणे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशा चारी वाणी नियंत्रित होतील. जे भक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा आणि श्रीदत्त दिगंबरा असे मनस्फूर्तीने नामस्मरण करतील त्यांना मी अत्यंत सुलभतेने प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, वायुमंडलात आज पूर्वीसारखेच वाग्जल भरून आहे. आपण उच्चारलेले प्रत्येक वाक्य प्रकृतीतील सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी अथवा एक किंवा दोन गुणांनी परिपूर्ण असते. या त्रिगुणात्मक सृष्टीचा पंचभूतांवर वाईट प्रभाव पडतो. ही पंचमहाभूते दूषित झाली की पूर्ण संपूर्ण अंतराळ दूषित होते. त्यामुळे मानवाकडून आपले पापकर्म घडून तो दरिद्री होतो. या दारिद्र्यामुळे पुन्हा पापकर्म घडते. या पापामुळे मन दूषित होऊन दान, धर्म, लोकसेवा अशी सत्कर्मे त्यांच्याकडून न घडल्याने पुन्हा दारिद्र्य येते. हे दुष्टचक्र असे चालूच राहते. यापासून मुक्ती मिळवण्यासाठी काया, वाचा, मन शुद्ध असावयास हवे. यालाच त्रिकरण शुद्धी असे म्हणतात. आपल्या मनात जे असते तेच वाणीतून बाहेर पडावे. मनात दुष्टभाव आणि वाणीने अगदी मधुर बोलणे असा दुटप्पीपणा नसावा. आपल्या वाणीप्रमाणेच आचरण शुद्ध, अगदी पवित्र असावे. या कलियुगात जीवनसागर तरून जाण्यास ईश्वराने अनेक मार्ग सांगितले आहेत. त्यात नामस्मरण हे अत्यंत सुलभ साधन आहे. नामस्मरण करणाऱ्या साधकाची वाणी मधुर असते. त्याच्या योगाने पवित्र कर्म करण्याची प्रेरणा मिळते. एवढे बोलून श्रीपाद प्रभूंनी आपल्या वाणीला विराम दिला. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.